सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
पत्रकारितेत काळानुरूप बदल होत आहेत, आताची पत्रकारिता बदललेली आहे असं सांगत पत्रकारांविषयी विविध किस्से सांगत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार कार्यशाळेत तडाखेबाज भाषण केलं. काय म्हणाले मंत्री सामंत, पाहूयात.
आणि परवा मुंबईला असताना माझे सगळे मित्र पत्रकार सहकारी आहेत, त्यांच्याशी बोलताना माझ्या मनामध्ये असं आलं की मुंबई, ठाणा, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा सगळ्यांची इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, या सगळ्यांना जर रत्नागिरीसारख्या ठिकाणी येता आलं तर मागच्या वर्षीपासून या वर्षापर्यंत रत्नागिरीमध्ये काही बदल झालाय का याचं देखील मार्गदर्शन मला व्हावं यासाठी या खरं तर कार्यशाळेचा नियोजन करणारा एक कार्यकर्ता म्हणून मी उपस्थित आहे. प्रिंट मीडियावर किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियावर किंवा सोशल मीडियावर मार्गदर्शन करण्याएवढा काही मोठा नाही, परंतु आमच्या राजकीय जीवनामध्ये बदलती पत्रकारिता देखील आम्ही बघतोय. जसं पत्रकार आमचं राजकीय प्रवास कशा कशा पद्धतीनं बदलतोय हे बघताय, तसं आम्ही देखील पत्रकारिता कशा पद्धतीनं बदलते आणि त्याच्यामध्ये आपण कसं मोल्ड राजकारणी म्हणून झालं पाहिजे हे देखील वागण्याचा आम्ही प्रामाणिकपणानं प्रयत्न करतोय. मला आठवतं की एकोणीसशे नव्याण्णव सालातली गोष्ट असेल, ज्यावेळी मी राजकारणाला सुरुवात केली होती, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवची गोष्ट होती. त्यावेळी राजकारण कसं करायचं, काय करायचं, पत्रकार कसे असतात, पत्रकारांबरोबर कसं बोलायचं असतं हे माहीत देखील नव्हतं. आणि शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना केली. मला वाटलं चला ही संधी आहे म्हणून मी सांगून टाकलं की मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करायला सुरुवात करणार आहे. त्यावेळेच्या एका वर्तमानपत्रानं फक्त माझी दखल घेतली, ती पण एवढी, बाकी कोणीच त्याला काही किंमत दिली नाही. त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की आपला जोपर्यंत चेहरा लोकांपर्यंत जात नाही आणि हे पत्रकार आपला चेहरा लोकांपर्यंत जोपर्यंत पोहोचवत नाही तोपर्यंत राजकारणामध्ये आपलं अस्तित्व शून्य आहे. आणि म्हणून माझा राजकारणाचा कार्यकाळ जर बघितला तर फक्त तीस वर्षाचा आहे. आणि माझ्यासारखा भाग्यवान कार्यकर्ता असा आहे की मी राजकारणाला सुरुवात केली आणि पुढच्या साडेचार वर्षानंतर जी विधानसभेची निवडणूक झाली ते थेट तिकीट मला मिळालं.
पण हे साडेचार वर्षामध्ये लोकांपर्यंत प्रामाणिकपणानं मला नेण्याचं काम कोणी केलं? माझ्या घरात तर कोण खासदार नाही, आमदार नाही, मुख्यमंत्री नाही, तर ते प्रामाणिक प्रयत्न माझ्या अपरोक्ष हे पत्रकारांनी केले आणि म्हणून पत्रकारांबद्दल मला मनापासूनची एक आत्मीयता आहे. म्हणजे काय, आमच्या रत्नागिरीतले सगळे पत्रकार माझ्या बाजूने लिहितात अशातला देखील भाग नाही, पण या सगळ्या प्रिंट मीडियाच्या पुढं आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पुढं आता सोशल मीडिया गेलेला आहे. आता मी देवरुखला एका कार्यक्रमाला होतो. साधं उदाहरण आताच देतो, तासभरापूर्वीचं. मातृमंदिर नावाची एक अतिशय सामाजिक काम करणारी एक संस्था आहे. माझ्या घरापासून दोन किलोमीटरवर असलेलं खानू गाव जे आहे, त्या खानू गावातली एक महिला सत्तर वर्षापूर्वी देवरुखला गेली आणि तिने मातृमंदिर आणि गोकुळ नावाची एक संस्था काढली. तर त्या संस्थेच्या माध्यमातून ज्या महिलांचा जन्म साठ वर्षापूर्वी तिथं झाला होता, त्या साठ वर्षाच्या महिलांच्या सत्काराचा आजचा कार्यक्रम होता. मी माझं मत मांडतोय, हे ऑफ the record record माझं मत आजच्या याच्यामध्ये. जवळ साडेतीनशे चारशे महिला भगिनी त्या ठिकाणी उपस्थित होत्या. मी सहज रत्नागिरीतले एक ज्येष्ठ पत्रकार आहेत, ते त्या संस्थेवर काम करतात, म्हणून विजय सिंग साहेब मी त्यांना एक कुतूहलानं विचारलं की या कार्यक्रमाला याचं कव्हरेज करण्यासाठी पत्रकार किती आहे? तर त्यांनी विनोदाने सांगितलं की रत्नागिरीला तुमचा सगळा कार्यक्रम असल्यामुळे सगळे पत्रकार तिकडे गेलेले आहेत. सांगण्याचा मुद्दा एक आहे की प्रायोरिटीज बदलल्या, प्रचंड प्रायोरिटीज बदलल्या. मला जर सकाळी उठून एखाद्यावर टीका करायची असेल तर तीच breaking news न्यूज होते, असंबंध बोलल्यानंतर Breaking News होते. पण मी पण सध्या जरा असा रोज सकाळी उठून असंबंध बोलण्याचा प्रयत्न करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे, जेणेकरून त्याची ब्रेकिंग व्हावी आणि तो नेरेटिव्ह दिवसभर सेट व्हावा. तर अशा पद्धतीची पत्रकारिता आम्ही बघत असताना माझ्या कोकणातल्या पत्रकारांना बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा आहे. मी सुदैवी आहे की मी लोकमान्य टिळकांच्या जन्मभूमीचा आमदार आहे आणि मी सुदैवी आहे की मी बाळशास्त्री जांभेकरांच्या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि माझी जन्मभूमी सिंधुदुर्ग आहे. त्याच्यामुळे या परिसरातनं खऱ्या अर्थानं पत्रकारिता वाढली. हिंदीचे पत्रकारितेचे जनक देखील आमच्याकडचे आहेत. त्याच्यामुळे पत्रकारिता खऱ्या अर्थानं जी जन्माला घातली ही कोकणानं घातली आणि त्या कोकणामध्ये अशा पद्धतीचे कार्यक्रम व्हावे ही प्रामाणिकपणाची माझी इच्छा असते. आणि म्हणून विजयसिंग साहेब, आज आपण मुंबई, ठाणा, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या कोकणाचा कार्यशाळेचा कार्यक्रम घेतला आहे. पण मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या वर्षी मला महाराष्ट्रातल्या पत्रकारांची कार्यशाळा रत्नागिरीमध्ये घ्यायची आहे.
याचा अर्थ मला महाराष्ट्राचा नेता बनायचा नाही, पहिली गोष्ट. मला फक्त ज्या भागातनं, ज्या ठिकाणहून खऱ्या अर्थानं पत्रिका पत्रकारितेचा जन्म झाला ते ठिकाण नक्की कशा पद्धतीनं आम्ही चांगलं बनवतोय हे महाराष्ट्रातल्या सगळ्या पत्रकारांना कळलं पाहिजे. आणि तुमच्या माध्यमातूनही प्रसिद्धी होऊन परदेशातले पर्यटक देखील आमच्या कोकणामध्ये आले पाहिजे. आणि आम्हाला कोकणाचा कॅलिफोर्निया करायचा नाही, तर कॅलिफोर्नियापेक्षा उजवं आमचं कोकण आहे हा प्रामाणिकपणानं दाखवण्याचा माझा हेतू आहे. ह्याच्याबद्दल दुसरा बाकी काही भाग नाही. उदय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.